आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel top Solapur news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धुळखेड, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर परिसरात शुक्रवारी दुपारी चारच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात मृत तरुणाचे नाव सुखलाल भोई असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुखलाल भोई हा आपल्या दुचाकीवरून लग्न कार्यानिमित्त सोलापूरकडे जात असताना धुळखेडजवळ समोरून येणाऱ्या स्कॉर्पिओ गाडीने जोरदार धडक दिली. या धडकेत सुखलाल याला गंभीर दुखापत झाली असून तो जागीच ठार झाला. धडक इतकी जबरदस्त होती की दुचाकीचा चक्काचूर झाला आणि स्कॉर्पिओ रोडवरून शेतात जाऊन पलटी झाली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी स्कॉर्पिओ वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस अधिक तपास करत असून अपघातग्रस्त वाहनाचा शोध सुरू आहे. या दुर्दैवी अपघातामुळे धुळखेड परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. सुखलाल भोई हे मेहनती आणि शांत स्वभावाचे तरुण म्हणून ओळखले जात होते.